विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी, वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी, डाव मांडिला खेळ मांडिला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. आट्यापट्या आट्यापट्या खेळ खेळू आम्ही गोट्या, आट्यापट्या आट्यापट्या खेळ खेळू आम्ही गोट्या, डाव मांडिला खेळ मांडला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हुतू तुतू हुतू तुतू खेळ खेळू मी आणि तो, हुतू तुतू हुतू तुतू खेळ खेळू मी आणि तो, डाव मांडिला खेळ मांडिला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. जनी मने जनी मने खेळ खेळू विठू संगे, जनी मने जनी मने खेळ खेळू विठू संगे, डाव मांडिला खेळ मांडिला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी, वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी, डाव मांडिला खेळ मांडिला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला, झेंडा रोविला.